तर हॅपी होलीचा आम्ही टी शर्ट घातलेला आहे आमच्या सगळ्याच पूर्ण टीमने. आणि SP farm हाऊसला मी इकडे लास्ट टाईम आलेली तेव्हा इकडे सलमान खानसोबत डान्स केला होता. इथे ऑर्केस्ट्रा पण होईल थोड्या वेळाने. तर आमचा इकडे आता ब्रेकफास्ट वगैरे झालेला आहे आणि आम्ही आता मस्त अटायर करून आता मस्त रेन डान्स करणार आहोत आणि स्विमिंग पूलमध्ये उतरणार आहोत.
तुझ्यासाठी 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 आले वनात, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात.
हे लय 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 भारी मस्तीची पिचकारी, सोडीला गुलाल रे. हे भिडभाड सोडून बेभान होऊन धिंगाणा घालूया रे. हे भांगेच्या तारेत रंगाच्या धारेत राडा चल घालूया. आला होळीचा सण लय भारी, चल नाचूया. आला होळीचा सण लय भारी, चल नाचूया.
रंग देना रंग देना, अपने ही रंग में मुझको रंग दे, धीमे धीमे रंग दे मुझको रंग दे, सांधे सांधे रंग दे मुझको रंग दे, रंग देना रंग देना रंग देना.
जय जय शिव शंकर, कांटा लगे न कंकर, के प्याला तेरे नाम का पिया.
ओ गिर जाऊंगी मैं मर जाऊंगी, जो तूने मुझे थाम लिया रब दी.
इतना मजा क्यों आ रहा है, तूने हवा में भांग मिलाया, दुगना नशा क्यों हो रहा है, आंखों से मीठा तूने खिलाया.
वो तेरी मलमल की कुर्ती गुलाबी हो गई, चली चाल कैसे नवाबी हो गई. बलम पिचकारी जो तूने मुझे मारी, तो सीधी सादी छोरी शराबी हो गई. चीज पहन के जो तूने मारा ठुमका, तो लट्टू चोरू चोरून पाहत एक पाखरू लाजत, गाणं आमच्या वरातीच माझ्या मनात वाजत. तिच्या पैंजणाचा ताल माझे नाचू नाचू हाल, वाजू वाजू दमला ना माझ्या काळजाचा ढोल. तिच्या पैंजणाचा ताल माझे नाचू नाचू हाल, वाजू वाजू दमला ना माझ्या काळजाचा ढोल. माझ्या नावाचं कुंकू रे तिचं कपाळ मागत, माझ्या नावाचं कुंकू रे तिचं कपाळ मागत, गाणं आमच्या वरा.
नको चंद्र तारे फुलांचे पसारे, जिथे मी रुसावे तिथे तू असावे. तुझ्या पावलांनी मी स्वप्नात यावे, नजरेत तुझ्या स्वतःला पाहावे.
तर आम्ही सकाळी आलो होतो धुलिवंदन स्पेशल इथे SP form हाऊसला एन्जॉय करण्यासाठी. तर पूर्ण सगळीकडे गर्दी होती, सगळीकडे स्विमिंग पूल वगैरे सगळं चालू होते, DJ songs वगैरे ऑर्केस्ट्रा सगळं चालू होतं. आणि आता सगळं स्विमिंग पूल बंद झालेलं आहे, हे सगळं बंद झाले, सगळे लोक जायची तयारी करतायत, पॅकिंग करत आहेत. <laughs> तृप्ती, आवडला ना मग SP farm house? तर मग ह्या साईडला पण सगळीकडे शांतता दिसेल तुम्हाला. इकडे ऑर्केस्ट्रासाठी हॉल होता. तर तुम्हाला लास्ट SP form हाऊसच्या मी लॉगवरती सगळं मेन्शन केलेलं आहे त्या सगळ्या गोष्टी. सो पूर्ण सगळीकडे आता शांतता झाली आहे, कारण सगळे पब्लिक आता परतीच्या दिशेला गेलेले आहेत आणि आम्ही पण एकदम लास्ट उरलेलो आहोत आता. की आम्ही पण आमच्या आता गाडी बाहेर काढलेली आहे आणि आता पॅकिंग करून आम्ही निघायच्या वाटेवरती आहोत आता परतीच्या दिशेला. चला, Bye bye.
Bye bye.
Bye, see you, see you again, see you again, come again, <laughs> again and again, back to back.
Thank you so much. See you again. Yeah, bye. Yes, of course.
Bye bye.
We enjoy a lot. हम लोगों ने बहुत एंजॉय किया यहाँ पे. Thank you so much.
Thank you.
Yeah, bye bye.
Next time परत या.
Okay, bye.
bye. तर आता SP form हाऊसला बाय बाय करायची वेळ झाली आहे, पण जाताना सुद्धा हे लोक एन्जॉय करतायत मस्त मस्त. वा, खूपच छान. एन्जॉय करताय ना सगळे? कसं वाटलं मग एन्जॉय? SP form हाऊसला येणार ना परत? तर आज धुलीवंदन स्पेशल आम्ही SP form हाऊसला होल डे इकडे एन्जॉय केला. तर मग कसं वाटतंय तृप्ती तुला? आता आपण निघायची वेळ झाली.
छान, खूप मजा आली आणि प्रिया बरोबर टाइम स्पेंड केला.
एन्जॉय केलं खूप.
फर्स्ट टाइम आम्ही तिच्या ब्लॉग मध्ये आहोत, <laughs> तर छान वाटतंय. बघूया आता आम्हाला ब्लॉग मध्ये काय कमेंट्स येतात.
Thank you, thank you. कसं वाटतं तुमच्या दोघींना मग आज होल डे स्पेशल आपण एन्जॉय केला सगळं धुलीवंदन स्विमिंग पूल मध्ये सगळ्यात मस्त मजा आली ना एकदम? मग पुन्हा येणार SP form हाऊसला?
इनको हम लेके चले हैं अपने संग अपनी नगरिया। <laughs> इनको हम लेके चले हैं अपने संग अपनी नगरिया।
हाय रे संग अनजाने का उस पर अनजान डगरिया।
फिर के।
बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी. बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.